उन्हाच्या प्रभावामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये नागरिक त्रस्त झालेले आहेत. अनेक भागामध्ये तापमान वाढलेले आहेत आणि ऊन हे जळून देणारी ऊन राज्यामध्ये ॲक्टिव्ह सध्याच्या काळामध्ये दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube channel तुम्ही बघत आहात. राज्यातील बहुतांश भागामध्ये उन्हाचा प्रभाव खूप वाढलेला आहे आणि सर्वच भागामध्ये कडाक्याचे ऊन पडत आहे. इकडे आपण पाहू शकता, आज दिवसभरात सुद्धा राज्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. खास करून विदर्भामध्ये एक दोन ठिकाणी आज अशी परिस्थिती पाहायला भेटली आहे, बट खूप आयसोलेटेड प्लेसेसवर असा पाऊस झालेला आहे. बाकी राज्यात बहुतांश भागामध्ये आज उन्हाचा प्रभाव आपल्याला पाहायला भेटलेला आहे. सध्या एक डिप्रेशन दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त मान्सून आज समोर वाढलेला आहे, मान्सूनने आज प्रगती केलेली आहे आणि एक्सपेक्टेड आहे, अंदाजा आहे की येणाऱ्या 1 जून किंवा 31 मईच्या मधात मान्सून केरळमध्ये धडकणार आहे. नेमकी काय अपडेट आहे आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण व्हिडिओची सुरुवात मान्सूनचा अपडेटपासून करूया, कारण मान्सूनची वाट सर्वांनाच लागलेली आहे. मला सुद्धा मान्सूनची वाट लागलेली आहे, कारण खूप जास्त उन्हाचा प्रभाव राज्यामध्ये आणि देशामध्ये पडत दिसताना आपल्याला दिसत आहे आणि ह्या उन्हीमुळे राज्यामध्ये नागरिकांचा जीवसुद्धा धोक्यात येत आहे. आपण पाहू शकता 28 तारखेचा हा अपडेट आहे आणि 28 तारखेला हा केरळचा खूप जास्त जवळ आलेला आहे. इकडे अरबी समुद्रामध्ये पुढील 2 ते 3 तास 3 दिवसामध्ये आणखी मान्सून प्रगती करणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा आपल्याला मान्सूनमध्ये प्रगती मागील काही दिवसामध्ये पाहायला भेटलेली आहे. इकडे 26 आणि 28च्या मधात मान्सून बंगालच्या उपसागरामध्ये पण समोर वाढलेला आहे आणि आता पुढील 2 दिवसामध्ये हा अरबी समुद्रामध्ये समोर वाढणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. 31 तारखेला किंवा 1 जूनला मान्सून केरळमध्ये पोहोचू शकते. यावर्षी मान्सून आपल्या टायमावर केरळच्या भागामध्ये धडकण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, आपण तापमान संदर्भातला अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत आता, कारण राज्यामध्ये सर्वच भागामध्ये, इथे मध्य महाराष्ट्र असो, मराठवाडा असो किंवा विदर्भ असो, सर्वच भागामध्ये तापमानमुळे त्रस्त झालेले आहेत नागरिक. तर पुढील 24 तासामध्ये तापमान राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला वाढताना दिसणार आहेत. यामध्ये पूर्वी विदर्भामध्ये उद्या तापमान सरासरीपेक्षा 45 डिग्रीचा वरती पाहायला भेटणार आहे. 46-47 डिग्री काही भागांमध्ये तापमान जाण्याची शक्यता दिसत आहे आणि ह्युमिडिटी कमी असल्यामुळे आपल्याला 50 डिग्रीपर्यंत सुद्धा फील होऊ शकते की आपल्याला तापमान 46 असो आणि 50 डिग्रीसारखं आपल्याला तापमान दिसो अशी शक्यता दिसत आहे उद्या विदर्भामध्ये खास करून आहे. नागरिक सावधान राहा आणि आपल्या या चॅनलच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छितो की बाहेर निघताना थंड पाणी प्या आणि बाहेर निघताना खाली पोटाने निघणं टाळावे. प्रत्येक नागरिकांनी या उन्हापासून वाचवण्यासाठी उपाययोजना करावे. जे हवामान केंद्राकडून प्रकाशित करण्यात आलेले उपाययोजना आहेत त्यांना नक्कीच प्रत्येक शेतकरी आणि नागरिक फॉलो करावे, कारण खूप जास्त ऊन आहे आणि या उन्हेमुळे आपलं जीव धोक्यात येऊ शकते. शेतकऱ्यांनो आणि नागरिकांनो सावधान राहा. खास करून विदर्भातील अधिकांश भागामध्ये उन्हाचा प्रभाव खूप जास्त पडणार आहे. मराठवाड्यामध्येही उन्हाचा प्रभाव असणार आहे. इकडे जर आपण मध्य महाराष्ट्राचा भाग बघितलं तर इथेही उन्हाचा प्रभाव आहे आणि कोकण किनारपट्टीमध्येही उन्हाचा प्रभाव आहे. भले तुम्हाला या मॉडेलमध्ये दिसत असेल निळ्या रंगात, पण सध्या कोकण किनारपट्टीमध्येही तापमान कमी असणार आहेत, पण फील तुम्हाला 46-47 डिग्रीचा तापमानचा अकॉर्डिंगली आपल्याला पाहायला भेटणार आहे इकडे मध्य महाराष्ट्र आणि कोकणच्या भागामध्ये. मित्रांनो, पुढील 24 तासात कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे या संदर्भातला मी जर तुम्हाला अपडेट दिला तर पाऊस होण्याची शक्यता इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी असणार आहे. सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीचा घाटमाथ्याचा भाग, ठाण्यापर्यंत एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर इकडे नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा आणि पुण्यातील काही भागांमध्ये एक दोन ठिकाणी एखादी ठिकाणी जर की पॅचेसमध्ये ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये दिसणार आहे, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. अशी शक्यता छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक आणि इकडे अहमदनगरचा उत्तर भागामध्ये एक दोन ठिकाणी पॅचेसमध्ये जर ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण दिसणार आहे. अशी शक्यता नागपूर, भंडारा आणि गोंदियातील काही भागांमध्ये पण असणार आहे. एक दोन ठिकाणी जर की पॅचेसमध्ये ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. बाकी जर आपण तापमान संदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर राज्यामध्ये खास करून विदर्भातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी खूप जास्त काळजी घेण्याची गरज आहे. खास करून पूर्वी विदर्भामध्ये गोंदिया, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तापमान 45 डिग्रीचा वरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. काही भागांमध्ये 45 पेक्षा जास्त पाहायला भेटू शकते, पण 45 डिग्री तुम्हाला हा तापमान डेटामध्ये दिसणार, पण तुम्हाला 50 डिग्री किंवा 50पेक्षा जास्त डिग्री, 55 डिग्रीचा मधात तुम्हाला या भागामध्ये तापमान अनुभवाला भेटणार आहे. तर काळजी घ्यावे. दिवसानं जेव्हा तुम्ही बाहेर निघता तर नक्कीच थंड पाणी पिऊन आणि डोक्यावर काहीतरी झाकून बाहेर निघावे, कारण या तापमानामुळे आपलं जीवित हानी होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनी काळजी घ्यावे. अशी शक्यता अकोला, बुलढाणा, इकडे जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागातील शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. उद्या या भागातील तापमान आपल्याला जोरदार जबरदस्त पाहायला भेटू शकते.
जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, तसंच इकडे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, धाराशिव संपूर्ण भागातच तापमान आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे. 40 डिग्रीचा मधात तापमान राहू शकते या भागामध्ये. 45 35 डिग्रीपासून 40 डिग्रीचा मधात, पण तुम्हाला 40 डिग्रीपेक्षा जास्त तापमान पाहायला भेटणार आहे. ड्यू टू ह्युमिडिटी या भागामध्ये आपल्याला कमी असू शकते आणि यामुळे आपल्याला 40 डिग्रीपेक्षा जास्त अनुभवाला तापमान भेटू शकते. आणि पश्चिम विदर्भामध्ये 40पासून 45 डिग्रीचा मधात तापमान असू शकते, पण या भागातही तुम्हाला 50 डिग्रीपर्यंत तापमान आहे असं अनुभवाला भेटू शकते. तर उष्णतामुळे आपला जीव धोक्यात येऊ शकते, तर नक्कीच शेतकऱ्यांनी आपली काळजी घ्यावी. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.